त्या ठिकाणी अर्ज करा. प्राईम लोकेशन आहे मित्रांनो ठाण्यातलं, खूप चांगली लोकॅलिटी खूप चांगली आहे. मी स्वतः फिरलो इथे, मी अनेक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी मला रेसिडेन्शियल लोकंसुद्धा भेटली, त्यांनी सांगितलं की एरिया खूप चांगला आहे, सायलेंट आहे विशेषतः म्हणजे. आणि थोडं पुढे गेला तर आपल्याला जो काही इकडे एका साईडला वागळे इस्टेट आहे, पुढे कैलाशनगर आहे, इकडे श्रीनगर आहे. सगळ्यात महत्त्वाचं किस्सा की सर ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट, ज्या ज्या ठिकाणी घरी उपलब्ध आहेत त्या ठिकाणी साईट व्हिजिट करा, तेथील अपडेट द्या, तेथील लोकॅलिटी संदर्भात आम्हाला माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आपल्याला आलेले होते. आणि आज आपण आलो मित्रांनो ठाण्यातील अशा एक महत्त्वाच्या प्रकल्पाच्या ठिकाणी. या ठिकाणी पहा मित्रांनो, इकडे जो काही रस्ता गेलेला आहे तो मुलुंडकडे गेलेला आहे. मुलुंड अर्थातच हा एल बी एस आहे आणि एल बी एसवरून इकडे मुलुंडला गेलेला आहे. आणि इकडे जो काही अशरचा प्रोजेक्ट आहे तिकडे रस्ता गेलेला आहे आणि इकडे जे आहे इकडे हा ठाणे स्टेशनकडे रस्ता गेलेला आहे. आणि म्हणून या चौकातून तो आपल्याला आता इकडे लेफ्ट राईट घ्यायचा आहे आणि राईट घेऊन जे बस येते त्याच रोडने आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तिकडेच आपल्याला हा जो काही अशरचा प्रोजेक्ट आहे तो मिळणार आहे आणि तिथेच आपण साईट व्हिजिट करणार आहोत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to Leaving what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती की नुकतीच कोकण मंडळाची जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घराची जाहिरात आलेली आहे आणि त्या अंतर्गत अनेक जण फॉर्म भरत आहेत. त्याशिवाय अनेकांनी एक कमेंट्स केलं की सर, ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट, ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत त्या ठिकाणी साईट व्हिजिट करा, तेथील अपडेट द्या, तेथील लोकॅलिटी संदर्भात आम्हाला माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आपल्याला आलेले होते. आणि आज आपण आलो मित्रांनो ठाण्यातील अशा एक महत्त्वाच्या प्रकल्पाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून बारा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं लोकेशन कुठलं आहे, मी कुठे उभा आहे, नेमकं ये या ठिकाणची घरे कशी आहेत, साईट कशी आहे, नेमका ते घरं कुठे आहेत, तो प्रकल्प कुठे आहे, इमारत कुठे आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के PROPERTY News. तर आता मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो, हा आहे वागळे इस्टेट, जो काही एरिया म्हणतो आपण, पाच पाखडी एरियामध्ये मी उभा आहे. मागच्या साईडला किसननगर एरिया आहे, श्रीनगर एरिया आहे आणि त्या एरियामध्येच कुठेतरी म्हाडाची स्कीम कोड क्रमांक चारशे अठ्ठावीस अशर डेव्हलपर्स या ठिकाणी आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि येथील प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, ज्या प्रकल्पात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तो तुम्हाला लोकॅलिटी दाखवेल, रस्ता दाखवेल कुठे आहे नेमका ते लोकॅलिटी तुम्हाला समजली असेल. रस्त्यावरनं मी तुम्हाला प्रत्येक साईट मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे प्रकल्पाच्या आणि तिथे नेमकं काय काय सुविधा आहे, तिथे आपल्याला अलाउड करतील का, सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहे का नाही, ही सगळी माहिती आज आपण जाणार आहे आणि तेथे मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण मित्रांनो, हा जो काही एरिया आहे ठाण्यातील खूप प्राईम लोकेशन आहे, खूप महत्त्वाचा एरिया आहे. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं करायची असेल, गुंतवणूक करायची असेल तर नक्कीच तुम्हाला तेहतीस लाखामध्ये one B H two B H केचे फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर यासाठी साईड साईड आहे मित्रांनो H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in किंवा H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी जी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकता.
आता आपण या प्रकल्पाची थोडक्यात माहिती पाहूया मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक आहे चारशे अठ्ठावीस, मेसर्स अ, अ- अ- अशर डेव्हलपर्स, सर्वे नंबर चारशे चाळीस. पत्ता जर पाहिला तर विलेज अ, पाच पाखाडी, वागळे इस्टेट, तालुका जिल्हा ठाणे असा हा प- पत्ता आहे. या ठिकाणी मित्रांनो जे काही प्रवर्ग आहे ते आहे S C, S T, physical handicap, ex serviceman, MHADA employees, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो एको एकोणपन्नास पूर्णांक सोळा ते एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे अठ्ठावीस स्क्वेअर फीट असा त्याचा कार्पेट एरिया होतो. आणि दुसरा एक आहे एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याहत्तर जो पाचशे पस्तीस पस्तीस स्क्वेअर मी स्क्वेअर फीट एवढा होतो. या मित्र या ठिकाणी मित्रांनो जे काही एकोणपन्नास पूर्णांक सोळा जो काही कार्पेट एरिया आहे पाचशे अठ्ठावीस, त्याची किंमत आहे तेहतीस लाख पंचावन्न हजार. आणि जो काही दुसरा एरिया आहे पाचशे पंच पस्तीस म्हणजे एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर मीटरचा, त्याची किंमत आहे तेहतीस लाख शहाण्णव हजार नऊशे. आता ही कदाचित टू बी एच केची सगळे घरे असतात मित्रांनो. या ठिकाणी ई एम डी भरायचे एक दहा हजार रुपये आणि एकूण बारा घरे उपलब्ध आहेत.
आता आपण जात आहोत मित्रांनो त्या प्रकल्पाकडे आणि ज्या रोडने आपण चाललोय तो रोड आहे आश्रम रोड. आश्रम रोडवरती पुढे गेल्यानंतर आपल्याला एक स्कूल लागते, फिनलँड इंटरनॅशनल स्कूल किंवा गोयंका इंटरनॅशनल स्कूल किंवा गोयंका ग्लोबल अकॅडमी, गोयंका स्कूल आहे, प्रसिद्ध स्कूल आहे, ते लागतं आणि तिथूनच आपल्याला राईट घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलरफुल बिल्डिंग तिथे बाजूला राईट साईडला, त्याच बिल्डिंगच्या कॉर्नरवरून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. अर्थात आपण राईट साईडला वळल्याच्या नंतरच आपल्याला त्या प्रकल्पाकडचा रस्ता मिळणार आहे. आम्ही बरंच फिरलो मित्रांनो, बरंच फिरावं लागले, त्यासाठी नंतरच आम्हाला ही सगळी माहिती मिळालेली आहे. म्हणजे अर्धा तास आम्हाला शोधण्यामध्येच गेला. इथून आपल्याला राईटला जायचं आहे, म्हणजे राईटला गेल्यानंतर समोर जे काही पत्रे लावले तुम्हाला जे काही दिसत आहेत तेच आहेत तो प्रकल्प जो आशरचा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. आणि अशा प्रकारे आम्ही शेवटी त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन पोहोचलो आणि आतमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण इथून कुठलीच माहिती मिळाली नाही आहे. साईटवरती व्हिडिओ किंवा शूटिंग करायला परवानगी नव्हती किंवा आतमध्ये सुद्धा काही सॅम्पल तयार नव्हतं. इमारतीचं काम फक्त सुरू झालं असल्यामुळं आपण सॅम्पल फ्लॅट दाखवू शकणार नाही आणि म्हणून आपण तसंच पुन्हा परत फिरलो मित्रांनो आणि परत पुन्हा आपण जे काही इतर अपडेट आहेत ते आपण सातत्यानं दिलेले आहेत.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हे जे काही तुम्हाला इमारत दिसते पांढऱ्या कलरची, हे स्कूल आहे मित्रांनो. तिथे गोयंका स्कूल आहे तिथे आणि स्कूलच्या बाजूलाच तिथेच तुम्हाला काही क्रेन्स लावलेले दिसल्या. गोयंका स्कूलच्या पाठीमागेच हा जो काही असरचे टू बी एच केचा प्रकल्प आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो जो काही असरचा अशरचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. प्राईम लोकेशन आहे मित्रांनो ठाण्यातलं, खूप चांगली लोकॅलिटी खूप चांगली आहे. मी स्वतः फिरलो इथे, मी अनेक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी मला रेसिडेन्शियल लोकंसुद्धा भेटली, त्यांनी सांगितलं की एरिया खूप चांगला आहे, सायलेंट आहे विशेषतः म्हणजे. आणि थोडं पुढे गेला तर आपल्याला जो काही इकडे एका साईडला वागळे इस्टेट आहे, पुढे कैलाशनगर आहे, इकडे श्रीनगर आहे, सगळ्यात महत्त्वाचं किसन नगर एरिया ज्याचं रिडेव्हलपमेंट सध्या सुरू झालेलं आहे, म्हाडाचा प्रकल्प सुरू झालेला आहे, तो सुद्धा इथून जवळच आहे. आणि इकडे जर गेला तर आपल्याला जो काही eastern express highway, Nashik Mumbai highway आहे तो मिळणार आहे. आणि म्हणून चांगल्या लोकेशनला हे हा एरिया आहे. या चौकापासून बाजूलाच मी जसं सांगितलं की ती जी बिल्डिंग दिसते त्या स्कूलच्या बिल्डिंगच्या बाजूलाच ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पुढील भागात आपण जाऊन नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो, धन्यवाद.
तर मित्रांनो आजच्या भागात आपण या प्रकल्पाचा फक्त भौतिक आढावा घेतलेला आहे, भौतिक माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण या प्रकल्पाची सविस्तर डिटेल पाहणार आहोत. मॅपच्या साहाय्याने तो प्रकल्प कुठे आहे, त्याचं मार्केट व्हॅल्यू काय आहे, त्याचा महारेरा क्रमांकानुसार त्याचे डेट ऑफ पोझिशन काय आहे किंवा इतर ज्या काही बाबी आहेत, फ्लोर प्लॅन कसा आहे, वन बी एच के कसं आहे किंवा टू बी एच केचे काही फ्लोर प्लॅन आहेत, किचन, टॉयलेट, बाथरूम हे कसं आहे, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या समजून घेणार आहोत.